बर्थडे मग Birthday girl, दोन वेळा हॅपी बर्थडे केला तुला.
अशा प्रकारे आम्ही ब्लॉगचा एंड इथेच करतो. Bye bye. गिफ्ट राहिल्या अंगावर.
हा, गिफ्ट देतो.
घेतलं.
मित्र प्रशू, इथेच आमचे फोटोग्राफ मस्त छान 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 छान.
कुठं कुठं जायचा? फोटोशूट का? कालपासून कंटाळलो फोटो काढून.
कवा पडलं?
प्यार किया तो निभाना पड़ेगा.
असं नाही बोलली.
हा. कोण बोलली हे का? तू बोलली बोलता.
मी उलट बोलली, प्यार किया तो निभाना पडेगा. ह्याचा अर्थ माझं तिच्यावर प्रेम आहे. पण तिची बेस्ट फ्रेंड वेगळी आहे.
वेगळी सांगितला ब्लॉग मध्ये.
ए थांब ग, माझा पावडर जाईल. मी फक्त पावडरच लावली.
पावडर घाली होटाला लाली.
तू झोपलेला का नाटक होता?
झोपलेलं डोला मी टाकलेलं. नाटक कुठं करू काही?
कुठे करशील रे फोटो?
आता आलोय मम्मीचा फोटोशूट करायला. कुठं फोटोशूट करायचा मम्मी?
हा, बघ ना, ट्रेन मध्ये मस्त.
ट्रेन मध्ये का?
हा, ट्रेन मध्ये नाही जायचं, ट्रेन मध्ये यायचं, ट्रेन.
ट्रेन मध्ये, ट्रेन ट्रेन मध्ये. रोशन भाईनी सेटअप केले ट्रेन.
पण कसं ते व्यवस्थित करायला लागेल ना पहिलं.
व्यवस्थित करायला लागेल.
ते थांब.
सेटअप कर चांगला. हॅलो गाईस, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा, आता आम्ही इथं वस्तीला होतो फार्म हाऊसला. आता बघू, आता नाश्ता वगैरे करायला जाऊ. तर गाईस, हा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर बिलकुल विसरू नका. चला गाईस. गाईस बघा व्ह्यू मॉर्निंगचा, खूप भारी व्ह्यू आहे.
तरी घेतले बघ.
बघा पण आहे भाई, पण काही बोलणारच ना.
आंघोळ कर जा आधी, आंघोळ कर.
फोटो काढासाठी फोन केला मी तुला.
चला.
किती फोटो काढतो.
रास काढायचं हे बघ, पण उद्या आली बघ.
नुताई आली फुगा घेऊन.
पण ताई अजून फुगे घेऊनच फिरत. बर्थडे सेलिब्रेशन झाला तरी.
बड्डे झाला पण फुगा काही सोडलं ना.
बाबूनी घेतलेला तो बाबूच्या हातातून घेतलाय.
काल भक्तीताईचा झाला, आज पनुताईचा बर्थडे. हॅपी बर्थडे
हा,
Happy birthday.
पनुताई.
फुकाटची पार्टी भेटेल बर की, फुकाटची Party
Same to you, same to.
Same to.
भेटेल बर की, म्हणून हॅपी बर्थडे टू you बोलत.
नाही, आपण फुकाटच्या पार्टीला काही नाही. मी काय काय खालाच नाही काय काय खाला?
खाला ना भेंडी खाली, अख्खी भेंडी,
भेंडीची भाजी खाली.
भेंडी लोलवली
अख्खी भेंडी टोप खाली गेला यांनी.
हा, भेंडीचा टोप तर पब्लिक
तवाच भेंडी का आले हो?
भेंडीनी गाईस,
ब्रिजर पिली आला, आपण नाही पिली.
भेंडी खाले तवाच भेंडी झाले.
भेंडीनी भेंडी खाली, भेंडीनी भेंडी खाली गाईस काल.
त्याला पार्टी बोलतात.
मग काय
हे काय ये तुम्हाला नाही बोललो, नाही आटला मना बोलतो.
ए, कुठं चालले सकाळ सकाळ?
नाश्ता करायला.
आंघोळ पण ना धावले, नाश्ता करायला चालले. वा, कुठं गेले दिसत तर ना.
होय, आंघोळ केले. टिकली बघ.
टिकली कुठं आहेच ना.
हाय.
पाऊस आला बघ, परत आंघोळ होईल आता.
अरे यार, तुझ्यामुळे पाऊस आला.
फ्रीमध्ये आंघोळ होईल आता, टेन्शनच ना. ना रे, कष्ट
त्याला मम्मीने बोलवलं.
आलो आलो.
घ्यायला नको.
मी आत्ता जस्ट करला मी.
काल रात्री पण तुम्ही असंच लावून सोडलेला मोबाईल, चार्जिंग झालीच ना.
चार्जिंग झालीच ना.
मग काय एवढा येडा काय झालता माझे मुलं.
तुझ्या मुलं दोन साईडला दोन ब्लॉक चालू.
वा, काय बोलता.
काय हे बघ.
चल मग काय, किती पाणी पित जमतच ना तुला जादू, तरी जादूच करत.
जादू काय ते जादू तुला
आयुष्याची जादू आली तुझे.
हे डोक्यावर ठेवू शकतो.
हो ना जमत बघ ना.
तू असला ना की कवाच ना राहायचे.
<laughs> काय कवा तिकडे दापोड्याला पण त्या दिवशी ना आला हो.
दापड्याला.
मग आपण गेलो तर माग काव पण ना आला.
हा हा हा. तू असला ना तर ते जरा प्रॉब्लेम येत.
असं आहे का?
हो बाई, आला हो तिथं.
चल मग ये बाई, यो भैया अजून आंघोळ ना हो, तसंच फिरतं दिवसभर.
तर चलो.
आम्हाला स्विमिंग पूल मध्ये आता पोवाचा.
अरे आवरे पावसान स्विमिंग.
स्विमिंग आता माझ्या उलट स्विमिंग मध्ये.
बघा गाईस पाऊस पडतोय खूप.
तर काय आता पडतोय पाऊस आणि प्रशांतला कोणतरी भेटला येतं त्याला हापूस.
नाही शेवले काय डायलॉग मारते.
कसा डायलॉग होता.
चल मग जाऊ आता नाश्ता करू.
चल प्रणय भाई ते थांब जरा.
चल प्रणय भाईले उद्या नंतर बोलायला टाकून गेला आपल्याला.
तो
अरे भाई आंघोळ एवढी आंघोळ तरी किती करतं, अर्धा तास झाला आंघोळ करतं.
आंघोळ करायला गेले तो. ते पाय धरता नाही इथं.
नक्की आंघोळच करते ना? हा पण नाही भाईने आंघोळ केली एक तासान, अर्धे तासान, एक तास जास्त आला रे.
5 मिनिटं लागलं.
कम्प्लीट अर्धे तासान निघले भाई रेडी होऊन. चल नाश्ता करायला जायचे.
मी पहिला टी शर्ट बदलवलं.
आणि नाश्ता करायला जायचे. रोशन आगायला गेला गे.
पाऊस आला तरी मी गाडी घेऊन इथे.
पाऊस आला. तुझा इथं ये गाडी घेऊन, इथं आम्ही थांबताव तिथं जा जा ठीक आहे.
कुठं? इथं नाही, तिथं.
ए झाला की हलका हलका व्हायला गेलता ना?
हलका म्हणजे
कुठे गेलता वॉशरूमला?
हलका जाऊ मी म्हणा की वजन आहे बाबा.
पाऊस येत परत पाऊस आला पला.
पाणी आहे सर.
पाऊस के जाऊन ना ते भाई वाटतं आपल्याला करतात.
पाऊस जाऊन नाही करता धरता प्रश्न आहे ना.
बघा गाईस पाऊस थांबवतात ना.
तो बोलल्या
कधीपासून निघाला आम्ही नाश्ता करायला, पाणी घे पावसाने उडून घालवली इथं आतमध्ये ना.
आतमध्ये.
मग काय बोलली याला तू?
तो चलो गाईस, आता आम्ही चाललो
याला बोललो का आंघोळ नको करू, स्विमिंग पूल मध्ये उतरू आपण.
इथं बा.
हा हा, मी आंघोळ नाही केली.
यो जागा मागा कुठं
बघ ना कधीपासून असंच फिरतोय हो,
मागे बघतात.
कधीपासून असंच फिरतोय अंगाला. चल पळाल पाऊस आला.
परलो परलो
काय घेऊन चालले तू?
तिसरे पायरीला डायरेक्ट खाली.
काय घेऊन चालले?
मक्का मक्का.
मक्का का? चला गाईस
जागा मागा ना माझे का बघा.
चलो.
आंघोळ केले.
हा बैल सोडलं गाईस. बघा दोन बैल, एक बैल जिंकलेला आहे.
एक बैल म्हशीचे बैल तो
<laughs> यो बैल बघा हरला. ओशीला उलटी गोलांड्या काही.
एक बैल चालते जिंकला, बैल थोडी
म्हैस आहे के काय हे म्हैस? यो बाई आला थांबलो ना, यो बाई इथं पिवला. गाईस बघा पब्लिक बसले नाश्ता करायला, तुम्ही पण या नाश्ता करायला. पहिले प्रणयचा, पहिले प्रणयचा होईल.
अरे एक आई बापाची, एक आई बापाची
आता सगळे माझ्यासाठी कला करतात.
कमीन सून तुझाच आहे ना, पण तुझा बोल
प्रशांत, माझा मोबाईल
अरे नाही बाबा,
काय खात त्या?
कुठे तुझा मोबाईल?
तिकडे जा ना प्लीज, आण
ते मुद्दाम घेतला मला.
पाऊस पडतो
जा ना, पायी छत्री दे ना.
मला घेणं
कुठे ढावल्या कुठं बांधून झाला की नाश्ता तुझा?
ए बाय.
अरे मी मना पण नाही करत तिकडे बघ.
सगळा तुम्हीच खाला वाटतं हो.
सगळं संपवला, काहीच नाही.
आम्हाला काही ठेवलाच ना.
चलो सबका नाश्ता करो.
मग.
ओरडत यो होता.
यो प्रणय, प्रणय, प्रणय वडो होता.
आला खोटा काय बोलतो रे, रातभर यावलं तू होता.
रोशन बघ ना, खोटा बोलत.
दोन गाडी इथून भाई भाई बाहेर आला तवा.
इथून
सकाळी सकाळी.
खरा बोल आता.
हा, सकाळी मी.
यो.
मग बघ ना, अय यो.
12ला केक.
सकाळी 3 वाजता.
रोशन यो रोखतान तुझ्या नाव घेत काय खरंच करत.
7 वाजता ना, 3 वाजता तो भाई आलता.
गाईस बघ प्रणय.
हा, आपण घेतो 3 वाजता.
काय बघा, जेवत सकाळ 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 जेवता.
तेव्हा याला बोलव ते नाश्ता सगळ्या मुंडी बिंडी ठेव, फ्रीजात नाही ठेवला यांनी.
सगळी मला बोलता हिला स्वप्न पडले, स्वप्न पडलेला कोण नव्हता ओरडत.
खरा नाही मग काय कोला ठेवलं.
मी बाथरूमला गेलो ना, यो मना इथं ठेव जा, आता तू ठेव ना मी.
पोऱ्या बघ चहा पित, मम्मीने जेवणा होता मारले.
चहा देत नाही ना त्याला, त्याला नवीनच वाटले काहीतरी.
हा गाईस, तर नाश्ता आले, आमचा ब्रेकफास्ट चालू आला.
शवला बघली.
रोशन भाईची वाटप करते पण नाही भाई, धन्यवाद डिश आणल्याबद्दल.
चपाक चपाक.
या गाईस, तुम्ही पण नाश्ता करायला.
आपण जाऊ ना आता बसले ना तुझ्या बाजूला मग.
कांदा वार नीट भाई, जमत रे, जमत भाई. अरे तुझा तुम्हीच वारला, या कोण भरल प्लेटी. गाईस, तर नाश्ता वगैरे करून झाला, आता आलोय मम्मीचं फोटोशूट करायला. कुठे फोटोशूट करायचं मम्मी?
हा, बघ ना, ट्रेन मध्ये मस्त.
ट्रेन मध्ये का?
हा, ट्रेन मध्ये नाही जायचं, ट्रेन मध्ये यायचं, ट्रेन.
ट्रेन मध्ये, ट्रेन ट्रेन मध्ये. रोशन भाईने सेटअप केले टेन.
पण प्रशांत, ते व्यवस्थित करायला लागेल ना पहिलं.
व्यवस्थित करायला लागेल.
ते थांब मग.
सेटअप कर चांगला. आता तुमचा पण इथं फोटोशूट होईल. हा काढायचा ना मावशी फोटो तुमचा.
मग आता काय करायचं नाही? फोटो काढायचा का नाही काढायचा? चालली कुठं तू?
सांगा. <laughs>
फोटो इकडे
मावशी.
उतर.
तुमची गलत कशी तुला उतरवू कमी येऊ?
नाही, मी उतरते पण नको.
उतरा खाली, ट्रेन सुटली.
मी उतरते. हा, थांब आता. नाही तर तस नाही, पण व्हिडिओ काढते.
गाईस बघा, इथे स्विमिंग करतात दोघच. आम्ही पण येत आहो गे.
या सगळे उतारले तर क्या बोललो.
बघा काय चाललंय. अरे हो, डुबली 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 वाटत. अ सोना डुबली वाटत.
सो गाईस, फोटो वगैरे काढून झाले आणि इकडे.
कुठं कुठं जायचा
प्रशू इथेच आमचे फोटोग्राफ मस्त छान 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 छान.
फोटोशूट का? कालपासून कंटाळलो फोटो काढून.
हवा पडलो.
प्यार के तो निभाना पड़ेगा.
असं नाही बोलली.
कोण बोलली हे का? तू बोलली बोलता.
मी उलट बोलली, प्यार किया तो निभाना पडेगा. ह्याचा अर्थ माझं तिच्यावर प्रेम आहे, पण तिची बेस्ट फ्रेंड वेगळी आहे.
वेगळी सांगितला ब्लॉग मध्ये.
ए थांब ग, माझा पावडर जाईल. मी फक्त पावडरच लावली.
पावडर घाली होटाला लाली.
तू झोपलेला का नाटक होता?
झोपलेलं डोळा मी टाकलेलं. नाटक कुठं करू काही गँग निघाली घरी जायला.
आपल्या आपल्या मार्गाला निघायचा.
घर पे.
आपल्या आपल्या मार्गाला निघायचा. कालपासून मजा केली, खाला पिला, पाहिजे तेवढं मजा केली.
खूप मजा केली.
इला
सावी
सावी आहे.
पण मावशी पोलीच नाही. मावशी काय
आता इथली तिकीट संपला आता आपला.
नाही नाही, तुम्ही पवायला पाहिजे.
मम्मीचा फोटो काय मग तिथे पाहू चल.
होय, काय पाहिजे?
इकडे पाहू चल.
गाईस बघा इकडे फोटोशूट चालू आहे. पंकज भाऊ ते हा, किती फोटो काढता मम्मी?
दोनच काढले ना तुम्ही, एक व्हिडिओ काढले, एक रोशननी काढले.
यो बोलतो मी 5 फोटो काढलं.
नाही, 3 काढलं.
3 काढलं की
आता रे
मावशी बघा, मावशी हिरोईन.
बुड्डी करून लागला.
हा काय काय बोलतो आम्ही?
ही बघ तीच बोलते, बुड्डी गोरी लाल नका बोलते.
गोगल लावले मावशीने.
नाही, बरोबर आहे, मस्त.
मस्त ओके मध्ये एकदम.
ओके मी thank you.
भारी दिसत मम्मी, भारी एकदम हिरोईन. हा, निघली गँग. ती ढकलत ढकलत न्यायची असतो वरीत, डायरेक्ट उचलली बॅग. हा गेर ना पडत तिथं बरोबर. काहीच बघा गँग चालली घरी. मम्मी वस्तीला राहणार वाटतं, फोटोशूट चालू आहे मम्मीचा. चला काहीच आता जेवण वगैरे घेऊ, मग डायरेक्ट जाऊ आपण घरी. घरी म्हणजे थोडा फिरू वगैरे, मग निघू घरी. तुम्ही असंच कंटिन्यू राहा. रोशन भाई बघा टुट्टू शेटला घेऊन, टुट्टू शेट बघतोय मागच. बघा तुम्ही लोकेशन एकदम कडक. बघा जेवायला या तुम्ही पण. रोशन भाई बसले जेवायला.
जेवायला लागलं ना.
गाईस तुम्ही पण या जेवायला. जेवण भारी एकदम. बघा गँग जेवता आपली. बाय टुट्टू शेट इकडं, बाय बाय.
पिशवी ठेवून जा, बाय बाय.
नको नाही का मम्मी?
मम्मी जेवली का?
नको तुम्हाला जाऊन देते.
हो मम्मी, झाला जेवून.
ओके मी thank you.
Okay
okay madam, चलो अभी.
चला.
खाना वाना खा के
निकलो अभी.
निकलेंगे का? चलो अभी. प्रणय भाई कुठे?
काय माहित कुठे गायब झाले.
प्रणयला
खाण्याचं काहीच नाही.
टायमिंगला त्याला कल येतं कुठं
गायब होतं, फरार होतं, फरार.
संध्याकाळी फ्रेश ना ते.
चला गाईस, आता झाला सर्वांचं जेवण, आता आम्ही इकडनं निघू.
फोटो आलते आद्या.
तर भाऊ कुठे नेतो रोशन भाई फिरायला?
नेता तुला ते जंगलात नेऊन सोडतो तुला.
फिरू म्हणजे आता घरीच जाऊ डायरेक्ट, कंटाळा आला तसा पण. कुठे सोडता प्रणयला?
जंगलात.
जंगलात सोडता प्रणयला का?
मालशेत घाटांवरती नेतो ना, सोडतो जंगलात तुला.
ठीक आहे ठीक आहे, सोडू मग प्रणयला जंगलात. हा गाईस, पाऊस बघा ना, मम्मी घाबरली पावसाला. चला गाईस, आता आम्ही निघालो घरी जायला. तर रोशन भाईचा फोटो काढायचे आहेत, ते फोटो काढून घेऊ मम्मी सोबत.
तर काय आता आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye.
End कुठं करतं, फोटो काढायचे आहेत ना तुझा फोटो नको काढू.
हो घे नाही घेत.
या मम्मी फोटो काढतो आपण.
मम्मी फोटो काढायचे आहेत,
मी तिथपर्यंत गेलतो.
काय काय
याला फोटो काढायचे आहेत.
फोटो काढायचे आहेत, मग ब्लॉग बंद कर ना तो.
फोटो काढायचा आहे ना, मग तू मग
यो काय काढता फोटो?
ब्लॉग बंद कर ना.
ब्लॉग का चालू ठेवले? फोटो काढ.
ओके
चला बाय बाय.
बाय नाही आता, बाय नाही, मागे गाडी आहे.
भेटायचे आहे का पुढं?
आता बाय नाही, घाटान बाय.
हा थांबतो आम्ही तिकडं. चला मावशी
थांब थांब रे थांब.
ना
भेटू पुरे बोलल्या.
पुढे. हा चला गाईस, आता आम्ही चाललो घरी. घरी म्हणजे आता पुढं थांबायचं आहे घाटामध्ये.
तुम्ही कुठून चालले?
बघू चला.
कुठून? मुरबाड. मुरबाड.
मुरबाड, पनवेल,
पनवेल ना?
नितलस.
पनवेल, पनवेल, चिरनेर.
नितलस. हा
विघ्नेश
कुठलाच नाही. आम्ही इकून बदलापूर मधून जाऊ.
पुढे.
चलो रे घर पे. बर्थडे मग birthday girl, happy birthday.
अशा प्रकारे आम्ही ब्लॉगचा एंड इथेच करतो. Bye bye, thank you.
2 वेळा हॅपी बर्थडे केला तुला.
गिफ्ट राहिले अंगावर
हा नितलस.
हा गिफ्ट देतो.
मित्र.
हा
सो गाईस, आता तुम्ही बघू शकता आपण आले मालशेतमध्ये. बघा व्ह्यू बघा गाईस, किती सुंदर व्ह्यू आहे. गाईस बघा व्ह्यू, किती सुंदर व्ह्यू आहे. गँग आलेली आहे आपली. चला उतरा.
फायनली आता आपली गँग आलेली आहे बघा.
म्हणून आम्ही बाय बाय नाही केला.
गँग आली, मम्मी पण आली. हा का इथं थांबायचा होता आम्हाला, आपण बाय बाय नाही केला.
हा इथे
गँग आली आपली. आता ज्याला कोणाला टेन्शन आलं असेल तो आता इथून उडी टाकेल, बरोबर ना?
हा कोण उडी टाकणार आहे पहिले?
लोटून कसला भारी व्ह्यू आहे बघ.
नाही हेच टाकणार आहे उडी. हा तीच गाडी. चला गाईस, गाईस बघा माकड
ए, हे नको रिस्क घेऊ.
गुड्डू माकड,
हे चावल
चावलो, चाव मारल.
गुड्डू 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 माकड, गुड्डू माकड.
नको. हे नको.
बाई
तोंड बघ कसला वाचले त्याने.
नीता ताई त्याच्या वरती आहे. हे नको.
कर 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 काजून
हे नको नको,
<laughs>
कर परत चावला चावला.
हे जाता हे चावल.
परत परत वन्स मोर.
काजून दाखव, काजून दाखव. कसं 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 त्यांनी इग्नोर केलं.
<laughs>
भक्तीताई
तसाच असाच
तो करील तसा कर, तो करील तसा कर.
विक्रम भाई परत आवाज दे ना.
करते.
भक्ती गुड्डू गुड्डू माकड, गुड्डू गुड्डू माकड, गुड्डू माकड,
कसा टाकले बघ.
बाई बाई माकड,
गुड्डू माकड.
माकडी माकडी.
बाई माकड.
माकड बघ आता बघ कसला.
बायको प्रेम बघा.
हो
हो हो
मेवणीला नाही दिला.
हो बरोबर डायलॉग मारले, पंचलाईन.
खाला लगेच.
आता सूर्यकुमार यादव सारखा चाप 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 करीत.
खातय.
तुला खातो चॉकलेट विकलेट.
आई खाल्ला नाही. आई बाबू
इकडे बघ, ती बोलली ना त्याला.
तुला खाईल आता.
माझ्या नवऱ्याने दिले. माझ्या नवऱ्यानेच दिलता तुला, माझ्याच नवऱ्याने दिलता हावऱ्या.
हे पण तुझ्या अंगावर नाही आला, हिच्या अंगावर काय प्रेम
तू शिकवते मला, तू शिकवते.
चाव रे चाव खा.
तुझ्या वाटत स्पेशल प्रेम आहे, कारण की नीता ताईच्या
मोबाईल घेऊन पळवलो आधीच सांगता.
2 3 4
अंगावर नव्हता आला तो
कर
5.
आवडी करून मस्त.
कर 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 कर.
येईल अंगावर मग सोडणार ना.
नीता ताई घाबरा ना, हमेशा आहे. एकदा लास्ट टाइम पण कधी केलं ना
दीदी जवळ जा ना, जाऊ जवळ जा, जवळ जा.
बघू
नीता ताई
जवळ जा ना.
चावते का बघू, चावते
परत.
चाव नाही.
का, चावते का बघू.
पप्पी घे माकडाला.
हे खतरनाक सीन होता यो.
त्याला हात दे, असा हात दे. आता गुडा तो डायरेक्ट उरी मारायला आता असा हात दे ना लावशी. बाबू
बाबू
<laughs>
चापट चापट
बाबू नाही, त्याला सोना बोल.
बाबू.
त्याला बाबू नाही आवडला, सोना बोल.
ती मच्छीवाती बाजूला वर ना तुमच्या अंगावर येईल तो.
चला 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 चला.
चला गाईस, चला पुढे चला.
चल बघ बाय बाय. नको चावाचा भुकान. एक कधी माहितीये का ढपला कारलेला एक व्हिडिओ व्हायरल झाले इंटरनेटवर.
माकडा चल, जातो आम्ही आता.
ह्यो डायरेक्ट दोन ढपला कारलेला माकडानी,
अय तुला खाला असता आता.
हा
मग
मग
कवटीचा
कवटीचा डायरेक्ट उपटलेला त्यांनी.
बघा माकड कसं चाललंय पुढे पुढे. तो दुसरा माकड, ह्यो तिसरा माकड. ह्यो कसला आहे? ह्यो डेंजर आहे.
तिथे खाजू दे, तुम्ही खाजू, तुम्ही खाजू.
चला दुसरी माकडा बघू, चला पुढे जाऊन. गाईस बघा खूप मस्ती चालली, एन्जॉयमेंट. <laughs> हे बघा इकडं बघा. अरे बाबा बाबा इथं बघ पोऱ्या, बारका पोऱ्या आणले त्यांनी माकडाने.
बोलायचं आहे
मुसाफाचा बापूस.
यो एक यो बापूस त्यांचा.
कुठं आले नको येऊ.
गाईस तुम्हाला दाखवतो मम्मी कुठे चढले फोटो काढायसाठी. बघा लई वरती चढले मम्मी. हो मम्मी एवढे वरती चढली. हो हो मम्मी एवढे वरती डायरेक्ट
इथे चालले मी.
इथं वरती का? चढा चढा.
घे घे बस.
घे ना.
जोडी
एवढं पेशंट.
बघा फोटो काढा कुठं चढली अख्खी गँग.
प्रशांत तुझी टांग.
हा एवढे वरती चढलं फोटो
उभा थांब.
थांब थांब, ती इथे थांब, इथे समोर.
काढायला. कोण येत आहे बाई? ही राहिली आज घे, तू पण चढ आता.
ए घे.
हा हिला हिला येऊ दे.
ए पोरा.
चला चला, करी हो करी हो
ए
ए पोरा का रे,
मावशीचे.
इथे ये इथे.
लॉक खोलून देस ना.
एक मेंबर राहिले बाकी, तो पण चढला वरती.
संपला का नाही?
गाणी लगेच संपला, चालू ना आला तर गाणी संपला.
वाव, खाली
ए स्टार्ट और एंड.
होय प्रथमेश, मी तू उडी मारता, तू खालच्या मारशा अशी.
लय हवा येतो, उरसालो ना तर सगळा केस उंगारला अक्क.
श्याम बाबा, माझं केस बघ. उंगरलं ना, अटकलं.
मग अटकला, गाठी बसल्या केसाना.
तिथं नाही, तिथं का तवरे?
मग लय हवा येतो इथनं, समोरची हवा येतं ना.
ना आता जस्ट आले आपण गेल्यावर.
काय कुठं हाय तिथं हवा.
केसाना गाठी बसल्या तुझे.
तेव्हा पाणी हलते बघ.
केस बघ कसं आलं सगळं, केस उतरलं.
हो.
अवतार चेंज, हुलिया चेंज बनवला तुझा अक्का.
बघू ती व्हिडिओ. अरे यार, बघ ना.
हुलिया चेंज हो गया अभी. क्या करने का?
मला चालताच येत नव्हता.
मग काय नशीब हवे ना उरली, उरला असता तर.
हा, होती ना हवा.
तिकडे किती हवा हे होती
आता होती आता.
आताच.
पण इथं आवडी हवा होती, त्या हवेन तू गेली असती.
आता निघून जास्त आलती. हा बाई, बघू व्हिडिओ ती.
वाचली काहीच.
बाय.
तर आता आम्ही फोटो वगैरे काढले सर्व. स्पॉटवरून आता निघालोय आम्ही. बघू शकता तुम्ही, गँग आपली चाललंय. मम्मी बघा, मम्मी काय करते काय.